आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. कोल्हार येथील लोखंडे परिवाराच्या समाजाच्या पुढे एक आदर्श निर्माण करत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कोल्हार येथील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण लोखंडे व आरोग्य सेवक संदीप लोखंडे यांच्या मातोश्री यांना एक महिन्यापूर्वी देवाज्ञा झाली होती. तर त्यांच्या मुलांनी कोणताही धार्मिक विधी न करता धार्मिक कार्यक्रमाला येणारा खर्च राहुरी तालुक्यातील गुहा येथील एका निराधार परिवाराला आर्थिक स्वरूपात मदत केली. अनेक दिवसापासून राज्यात पूर्वेत रक्ताचा तुटवडा भासतोय याची माहिती असताना शिबिराचं आयोजन केलं. या शिबिराला अनेक युवा पिढीने व नागरिकांनी व महिलांनी सहभाग घेऊन रक्तदान केलं. एकूण 60 ते 70 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान केल्यानं एखाद्याचं आरोग्य व आयुष्य वाचू शकतं. यासाठी Pravara medical trust blood centre Loni येथील रक्त संक्रमण अधिकारी तनय कुलकर्णी यांनी जिल्ह्यातील युवा पिढीला व नागरिकांना आवाहन केलं की शक्य तितक्या प्रमाणात सहभाग घेऊन रक्तदान करावं. यावेळी सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी निखिल भोसले, कोल्हार.
आज आमच्या आईला अनंतात विलीन होऊन आज एक महिना झाला आणि त्यानिमित्ताने आम्ही कुठलाही धार्मिक विधी, पारंपरिक विधी न करता तो येणारा जो खर्च आहे तो गुहा येथील एका आजारी परिवाराला मदत म्हणून तो घोषित केला होता मैताच्या दिवशी, परंतु आज या महिन्याच्या दिवशी किंवा या स्मरणाच्या दिवशी आम्ही तो कार्यान्वित करत आहोत. गोवा येथील जो परिवार आहे तो सध्या आई आणि आजी आहे एका मुलाची, दोघेही पॅरालिसिसने आजारी आहेत आणि त्यांना एक आरोग्यासाठी मदत म्हणून जे खर्च येणार होता तो खर्च आम्ही त्या लेकराच्या हाती सुपूर्द केला. त्याचप्रमाणे सामाजिकदृष्ट्या एक जाण म्हणून, एक जागरूक नागरिक म्हणून या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. ते रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, नातेवाईकांनी, मित्रांनी त्याच्यामध्ये सहभाग झाले आणि एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणचा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी नातेवाईकांच्याद्वारे, मित्रांच्याद्वारे मदत मिळाली. मी आभार मानतो आमचे मोठे बंधू माननीय संदीप भाऊ लोखंडे हे गोवा या ठिकाणी आरोग्य खात्यामध्ये सेवा कार्य करत आहेत. त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळाली, कारण त्यांचं कार्य कोविडपासून देखील त्यांनी कोविडच्या त्या पॅन्डेमिक समयात देखील त्यांनी खूप प्रकारे लोकांसाठी कार्य केलं.
आणि आजही ते त्या लोकांपर्यंत जाऊन कार्य करत आहेत, विविध आजारी लोकांपर्यंत, पीडित लोकांपर्यंत जात आहेत. आणि त्यांच्या दृष्टीस एक पडलं की रक्ताअभावी बरेच जण दगावत आहेत, वेळेवर रक्त न मिळाल्यामुळे बरेच जण दगावत आहेत. आणि माननीय संदीप भाऊ लोखंडे जे आरोग्य सेवक आहेत त्यांच्या या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण का राबवू नये, जो रक्ताचा तुटवडा आहे या कार्यक्रमात आपण रक्तदान शिबिर आयोजित करून तो तुटवडा भरून काढण्याचा एक छोटासा प्रयत्न त्यांच्या संकल्पनातून आणि पूर्ण लोखंडे परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यासाठी त्यांच्या कल्पनेतून आम्हाला ती प्रेरणा मिळाली आणि या ठिकाणी आम्ही तो आयोजित केलेला आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला समाजातून मिळालेला आहे.
तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आज या ठिकाणी सौभाग्यवती कैलासवासी आशाबाई चंद्रकांत लोखंडे वहिनींच्या स्मरणार्थ या ठिकाणी आज एक महिना झालेला आहे. एक महिन्यानंतर या ठिकाणी एक सुंदर असं उपक्रम या प्रवीणदादा आणि संदीपदादांनी आयोजित केला होता. त्यांचे सर्व बंधू या ठिकाणी नियोजनामध्ये होते, त्यांचे मामा होते, काका होते. कारण समाजापुढे जात असताना या ठिकाणी आपण समाजासाठी काहीतरी देणं आहोत. ज्या रक्ताची गरज आज ऍक्सिडेंट झालेल्या मुलाला पडते, ज्या रक्ताची गरज ज्या सीमेवरती लढणाऱ्या जवानाला पडते, ज्या रक्ताची गरज गर्भवती मातेच्या ज्या वेदना सहन करण्याची नसते आणि तिला ज्यावेळेस आपल्या मुलाला जन्म द्यायचा असतो त्यावेळेस त्या महिलेला समजते, त्यावेळेस त्या रक्ताची गरज आपण कशी पुरवता येईल ह्या भावना ह्या कुटुंबाने या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. म्हणून आज या ठिकाणी हा उपक्रम आपल्या आईच्या जाण्याने हा समाजापुढे नवीन उपक्रम हा त्यांनी राबवलेला आहे. कारण रक्ताचं महत्व हे सर्वांना समजल्यानंतर या ठिकाणी वस्त्रदान, देहदान, रक्तदान ही खूप महत्वाची दान असतात, त्याशिवाय जगातून मुक्ती नाही. म्हणून आज ह्या चांगल्या उपक्रमासाठी आपण एकत्रित आलेला आहात. समाजापुढे एक वेगळा आदर्श या कुटुंबाने निर्माण करून दिलेला आहे आणि आदर्श निर्माण करून देत असताना जी आमची रक्तदानासाठी ही टीम आलेली आहे तिला सहकार्य करणं आपलं गरजेचं आहे. तरुणांनी जास्तीत जास्त प्रमाणात पुढे यावं असं या लोखंडे परिवाराच्या वतीने या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.